घेवडा, राजमा किंवा त्याला किडनी बीन असंही म्हटलं जातं. पण महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, जसं पुणे जिल्हा, सातारा जिल्हा आणि ह्या जिल्ह्यांमधला उंच सकल भाग आहे, तर आपण काळ्या जमिनीतसुद्धा राजमा ह्या पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकतो. किंवा दोन ओळींमधलं अंतर हे आपल्याला 31 सेंटीमीटर आणि दोन झाडांमधील अंतर आपल्याला 15 ते 20 सेंटीमीटर ठेवायचं आहे. हे पीक 70 ते 75 दिवसाचं पीक आहे, तर आपल्याला 8 ते 10 क्विंटल प्रति एकरी एवढं उत्पन्न मिळतं. 60 ते 80 हजार रुपये प्रति एकरी उत्पन्न मिळायला काहीच हरकत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातला शेतकरी हा नेहमीच प्रयोगशील राहिलेला आहे आणि अशा शेतकऱ्यांना मदत म्हणून पिकांमध्ये काही नवीन पर्याय घेता येतील का आणि त्यातून शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळवता येतील का, ह्यासाठी Krushi Sanjivani हा यूट्यूब चॅनल नेहमीच प्रयत्नशील असतो. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती घेवडा या पिकाविषयी आधी रोग आणि कीड ह्याचे व्यवस्थापन ह्याचे व्हिडिओज दिले होते. त्यावेळेला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न केला होता की ह्या घेवडा या पिकाविषयी पूर्ण माहिती आम्हाला द्या. त्या अनुषंगानेच आज आपण राजमा किंवा घेवडा या पिकाबद्दलची पूर्ण माहिती घेऊन आलो आहोत. तर राजमा हे पीक तसं उत्तर भारतातलं, ह्याच्यामध्ये भाजीपाला पिकामध्ये भाजीपाला पिकाचा राजा असं याला म्हटलं जातं, कारण ह्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती असतं. पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश ह्या राज्यांमध्ये ह्याचं कन्झम्पशन किंवा हा मोठ्या प्रमाणावरती आपल्या अन्नामध्ये वापरला जातो. लाल राजमा म्हणजेच लाल घेवडा हा काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड ह्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती होतो. पण महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत, जसं पुणे जिल्हा, सातारा जिल्हा आणि ह्या जिल्ह्यांमधला उंच सकल भाग, सह्याद्रीचा जो भाग आहे, इथे राजम्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावरती होतं आणि शेतकऱ्यांसाठी एक अर्थार्जनाचं मोठं साधन म्हणजे अगदी ऊस या पिकाच्या बरोबरीने अर्थार्जनाचं मोठं साधन म्हणून घेवडा हे पीक मानलं जातं. आता राजमा हे पीक घ्यायचं म्हणजे त्याला कोणती जमीन हवी हे माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. उंच सकल भागामध्ये जी मुरुम प्रकारची किंवा हलक्या प्रतीची जमीन असते, ह्या जमिनीवरती ह्याचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. पण अगदी काळ्या जमिनीतसुद्धा ह्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावरती येतं. जर जमिनीला पाणी लागत नसेल किंवा पाण्याचा निचरा जर व्यवस्थित होत असेल तर आपण काळ्या जमिनीतसुद्धा राजमा ह्या पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला जे वातावरण लागतं ते 20 ते 30 डिग्री सेल्सिअस एवढ्या वातावरणामध्ये हे पीक घेता येतं. म्हणजे थोडक्यात जर पावसाळी वातावरणात आपल्याकडे पावसाचं प्रमाण जर जास्त नसेल किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल आणि जमीन निचऱ्याची असेल तर पावसाळी वातावरणात आपण हे पीक घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर हिवाळी वातावरणामध्ये जिथे जमीन काळी आहे किंवा जड स्वरूपाची जमीन आहे तिथे हिवाळी वातावरणातसुद्धा या पिकाचं व्यवस्थापन होतं. थंडी या पिकाला तशी चांगल्या प्रकारे मानवते, पण अगदीच जास्त थंडी असेल की 15 डिग्री सेल्सिअस किंवा 10 डिग्री सेल्सिअसच्या खाली जर तापमान येत असेल तर आपण हे पीक न घेतलेलं चांगलं, कारण अशा वातावरणामध्ये ह्या पिकाला फळधारणाही कमी प्रमाणात होते.
तर आपण पेरणी कधी करावी? घेवडा या पिकाची पेरणी आपण पावसाळ्यामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये थोडीफार पावसाला सुरुवात झाल्यानंतर किंवा ढगाळ वातावरण तयार झाल्यानंतर आपण करू शकता. जर आपली जमीन हलकी असेल तर पावसाची थोडीफार वाट पहा आणि त्याच्यानंतर ह्याची पेरणी करून घ्या. ह्याची पेरणी करण्याआधी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जमीन ही पूर्णपणे नांगरून घ्यायची, कारण ह्या पिकावरती जे रोग आणि कीड आहे ती मुख्यत्वे करून जमिनीवरून येते. त्यामुळे जर आपण जमीन चांगल्या प्रकारे नांगरून घेतली किंवा तापून दिली तर ह्या जमिनीतून जे रोग येणारे आहेत त्याच्यापासून आपला खर्च वाचतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण ह्याच्या पेरणीची तयारी करणार आहे तेव्हा जी जात किंवा जी प्रजाती आपण ह्या घेवड्याची घेणार आहे त्याचे बियाणे हे चांगल्या ठिकाणी किंवा चांगल्या कृषी सेवा केंद्रातून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण ह्याची उगवण क्षमता जर 80 ते 85% ह्याच्यापेक्षा जर कमी असेल तर आपल्याला ह्याच्यामध्ये नुकसान होतं, कारण बियाणे तसं महाग आहे. 150 ते 200 रुपये किलो अशा दराने हे बियाणं कृषी सेवा केंद्रात किंवा इतर ठिकाणी उपलब्ध राहतं. त्याचप्रमाणे जेव्हा आपण पेरणी करणार आहे त्या पेरणी करण्याआधी आपल्याला जी बीजप्रक्रिया करायची आहे ती बीजप्रक्रिया करण्यासाठी आपण बियाण्याला एक 24 तास आधी सुडोमोनास ह्याची प्रक्रिया घ्यायची आणि पेरणी करण्याआधी थायरम आणि बाविस्टीन ही बुरशीनाशके आणि कीटकनाशके आहेत ह्याची प्रक्रिया बियाण्यांना करायची आणि त्याची पेरणी करायची. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो की हे बियाणे किती प्रमाणात वापरावे. तर मित्रांनो, शेतकरी 15 ते 20 किलो एवढं बियाणं हे एका एकराला पुरेसं होतं. तुम्ही जी टोकन पद्धतीने पेरणी करणार आहात किंवा टोकन पद्धतीने लागण करणार आहात किंवा पेरणी करणार आहात ह्याच्यावरती तुमचा बियाण्याचा जो दर आहे तो ठरणार आहे. तर ह्याचं जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा आपण ही लागवड बेडवरती ठिबकच्या सहाय्याने सुद्धा करू शकतो किंवा आपल्याकडे जर सोड पाण्याची व्यवस्था असेल, पाट पाण्याची व्यवस्था असेल तर सरीवरंब पद्धतीने सुद्धा पेरणीद्वारे ह्याची लागवड आपल्याला करता येते. तर मित्रांनो, जसं आपण आधी सांगितलं की ह्याच्या कोणत्या प्रजाती किंवा जाती ह्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहेत, तर राजमा मुठा किंवा राजमा वरुण आणि फुले राजमा ह्या तीन प्रजाती महात्मा फुले कृषी विद्यापीठाने महाराष्ट्रासाठी प्रचलित केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये फुले मुठा जे आहे ते ह्याचं उत्पन्न आपल्याला 6 ते 8 क्विंटल प्रति एकर एवढं निघतं आणि फुले राजमा किंवा फुलं वरुण ह्या जातीचं जे उत्पन्न आहे ते आपल्याला 8 ते 10 क्विंटल प्रति हेक्टर एवढं निघतं. ह्या प्रजातींमध्ये जर पाहायला गेलं तर फुले मुठा जी आहे ही जी प्रजाती आहे ती किडीला आणि रोगाला थोडी कमी बळी पडते, पण याचं उत्पन्न कमी असल्यामुळे महाराष्ट्रात ही जास्त प्रचलित नाही आहे. पण आपण जर फुले राजमा किंवा वरुण ह्या प्रजाती जर पेरणीसाठी वापरल्या तर थोडासा खर्च कीड व्यवस्थापनाचा किंवा रोग व्यवस्थापनाचा वाढतो, पण ह्याच्यातून आपल्याला चांगल्या प्रतीचं आणि मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न मिळतं. जेव्हा आपण घेवडा या पिकाच्या पेरणीचा निर्णय घेता तेव्हा दोन ओळींमधलं अंतर हे आपल्याला एक 30 सेंटीमीटर आणि दोन झाडांमधील अंतर आपल्याला 15 ते 20 सेंटीमीटर ठेवायचं आहे. जेव्हा आपण पेरणीचा किंवा टोकणीचा निर्णय घेतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये कोणतं खत व्यवस्थापन करावं. पेरणीच्या वेळेला आपल्याला एक 100 किलो युरिया आणि त्याच्याबरोबर 50 ते 60 किलो DAP, जर हे दोन्ही आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण एक 70 ते 80 किलो 20-20-0-13 किंवा 100 किलो 28-28-0 हे वापरू शकता. हे शेंगावर्गीय पीक आहे, पण तरी ह्याच्यामध्ये ह्याच्या मुळांमध्ये नत्राच्या गाठींचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ह्या पिकाला नत्राची रिक्वायरमेंट किंवा नत्राची उपलब्धता थोडी जास्त प्रमाणावरती लागते. त्यावेळेला आपण सुरुवातीला जेव्हा पेरणी करतो आणि त्याच्यानंतरचा जो खताचा हात आहे तो आपल्याला नत्राचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आणि जेव्हा फुलकळी लागते किंवा शेंगा यायला सुरुवात होते त्यावेळेला आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरसचं प्रमाण हे वाढवायचं आहे. त्याचं व्यवस्थापन कसं करायचं किंवा कोणती खतं कोणत्या वेळी द्यायची आहेत ह्याचं व्यवस्थापन आपण पाहूया. तर खतं व्यवस्थापनामध्ये पेरणी झाल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला 10-26-26 एक 60 ते 70 किलो प्रति एकरी घ्यायचं आहे. मित्रांनो, जेवढे मी डोस सांगतोय ते प्रति एकरी सांगतोय, प्रति हेक्टरी नाही आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही गफलत करू नका. त्याचप्रमाणे जसं आपल्याला मी आधीही सांगितलं की आपण 25 ते 30 दिवसांनी नत्रयुक्त खताचं व्यवस्थापन किंवा नत्रयुक्त खते जमिनीद्वारे किंवा ठिबकद्वारे या पिकाला देत आहे. त्याचबरोबर एक 30 ते 35 दिवसांनी आपण नत्रयुक्त खताची एक फवारणीसुद्धा घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायचे आहेत. एक मिक्स सूक्ष्म अन्नद्रव्य कृषी सेवा केंद्रात आपल्याला भेटून जातील, तर ते आपण फवारणीद्वारे वापरू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जेव्हा हे पीक तुमचं 45 ते 60 दिवसाचं होणार आहे त्यावेळेला आपल्याला फॉस्फरस युक्त जी विद्राव्य खते आहेत ह्याची फवारणी घ्यायची आहे. त्यावेळेला तुमचं जे पीक आहे ते शेंगा फुगायच्या अवस्थेमध्ये असतं आणि फॉस्फरसयुक्त खताचा आपल्याला त्यामध्ये फायदा येतो. पेरणी झाल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो तण व्यवस्थापनाचा, कारण पेरणी झाल्यानंतर पिकामध्ये तणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती असतं आणि तशी ती खर्चिक बाब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न होता की याच्यामध्ये आपण कोणतं तणनाशक वापरू शकतो का. तर पेरणी झाल्यानंतर एक 17 ते 18 दिवसानंतर आपण सिंजेंटा या कंपनीचं जे फ्युझिफ्लेक्स हे जे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे किंवा तणनाशक आहे ह्याची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक पहिल्या 4 ते 5 दिवस पिकामध्ये थोडासा फरक जाणवेल, पण काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. त्याच्यानंतर लगेच एक आठवड्याभरात आपल्याला टॉनिक म्हणजे आपण जे पिकासाठी टॉनिक वापरतो किंवा त्याच्यामध्ये तुम्ही ॲम्बिशन बायर या कंपनीचं जे ॲम्बिशन हे टॉनिक आहे किंवा ग्रोथवर्धक आहे ते वापरू शकता. त्याने या पिकाला बऱ्यापैकी फायदा होतो आणि ह्याची ग्रोथ होण्यात किंवा वाढ होण्यात मदत होते. पेरणी केल्यानंतर समजा पावसाचं प्रमाण कमी असेल तर आपण ह्या पिकाला पाटावाटे किंवा ठिबकद्वारे पाणी देऊ शकता. तर ह्याला पाण्याची रिक्वायरमेंट तशी जास्त नाही. तसं हे पीक पाहायला गेलं तर 70 ते 75 दिवसाचं फक्त पीक आहे, त्यामुळे आपल्याला 3 ते 4 पाणी म्हणजे अगदीच ऊन असेल पाऊस नसेल तर 3 ते 4 पाणी किंवा पाऊस असेल किंवा पावसाने थोडीफार ओढ दिली तर आपल्याला अगदी 2 पाण्यामध्ये सुद्धा ह्या पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थित करता येतं. त्याच्यानंतर जेव्हा पेरणी होते, पीक व्यवस्थित असतं, तेव्हा ह्याच्यामध्ये किडीचा प्रादुर्भाव आणि रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती असतो. तर आपण आधीच आपल्या Krushi Sanjivani या यूट्यूब चॅनलवरती घेवडा या पिकाचं कीड व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन ह्याचे व्हिडिओ दिलेले आहेत. त्याची लिंक आम्ही आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे क्लिक करा, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती भेटून जाईल. आणि जरी आपल्याला काही शंका असतील तर आपण आमच्या फेसबुक चॅनलवरती जाऊन आपल्या पिकाचे फोटो तिथे टाकले तर आम्ही आपल्याला त्याबद्दल नक्कीच मार्गदर्शन करू.
मित्रांनो, एवढी सगळी माहिती आपण बघितली. त्याच्यानंतर शेतकरी मला माहिती आहेत कशाची वाट पाहतायत की ह्याच्यातून उत्पन्न किती निघतं, बरोबर? तर लक्षात घ्या, हे पीक 70 ते 75 दिवसाचं पीक आहे आणि जेव्हा आपण ह्याची पेरणी करतो आणि सगळं जर व्यवस्थित साधलं आणि आपली प्रजाती जी आहे किंवा जी जात आपण लागवड केलेली आहे तिचं चांगलं उत्पन्न देणारे असेल तर आपल्याला 8 ते 10 क्विंटल प्रति एकरी एवढं उत्पन्न मिळतं. 8 ते 10 क्विंटल प्रति एकरी जर उत्पन्न आपल्याला मिळत असेल तर ह्याच्यामध्ये ॲव्हरेज म्हणजे अगदी सरासरी ह्याचा जो दर आहे तो 70 ते 80 रुपये प्रति किलो एवढ्या दराने हा सुकवलेला राजमा हा विकला जातो. म्हणजे आपल्याला अगदी 60 ते 80 हजार रुपये प्रति एकरी उत्पन्न मिळायला काहीच हरकत नाही. जर ह्याचं व्यवस्थापन खर्च जर पाहिलं तर ह्याला जास्त व्यवस्थापन लागत नाही आहे, कारण ह्याच्यावरची कीड आणि रोग हे कमी आहेत. खताचं व्यवस्थापनसुद्धा ह्याला जास्त खर्चिक नाही आहे. त्यामुळे अगदी 10 ते 15 हजार रुपये जास्तीत जास्त, तेही जमीन तयार करण्यापासूनचा खर्च जर पकडला तर तेवढा खर्च वजा जाता आपल्याला 60 ते 65 हजार रुपये एकरी एवढं उत्पन्न 70 ते 75 दिवसात मिळणार आहे. तुमच्याकडे जी इतर पिकं घेतली जातात, जसं की सोयाबीन असेल किंवा ऊस असेल किंवा जी इतर पिकं घेतली जातात, त्या पिकाच्या बरोबरीने उत्पन्न देण्याचं क्षमता ह्या पिकामध्ये आहे.